श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे स्वाभिमानी बायको. स्वरा, हे बघ, तुला स्थळ आलंय. मुलगा इंजिनिअर आहे. मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे. घर श्रीमंत आहे आणि मोठा सांभाळलेला बिझनेस आहे. सगळ्या दृष्टीने परफेक्ट स्थळ आहे. स्वराच्या आईने आनंदाने सांगितलं. स्वराने थोडं हसून आईकडे पाहिलं. आई, मला नोकरी सुरू ठेवायची आहे. मी शिक्षक आहे. ही माझी ओळख आहे. तो मुलगा आणि त्याचं कुटुंब हे मान्य करेल का? अगं, बोलू आपण. आजकाल कोण नोकरी करणाऱ्या मुलीला अडवतो? आईने विश्वासाने सांगितले. काही दिवसांनी अभिजीत आणि त्याच्या कुटुंबासोबत स्वराची भेट झाली. अभिजीत उच्चशिक्षित, सभ्य वाटला. तो म्हणाला, मला करिअर करणारी बायको चालेल, पण घराकडेही लक्ष द्यावं लागेल. स्वराला हे ऐकून बरं वाटलं. लग्न ठरलं. स्वराच्या सासरचं घर मोठं होतं. मालतीताई, तिची सासू, एक कडक स्वभावाची स्त्री होती. तिचा सासरा विजयराव शांत आणि समजूतदार होते. पहिल्या काही दिवसांतच सगळं छान चाललं. पण हळूहळू स्वराला जाणवू लागलं की घरात सत्ता तिच्या सासूची आहे. "सूनबाई, सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायचा असतो. घरात कामाला मोलकरीण असली तरी लक्ष द्यावं लागतं. बाहेर नोकरी वगैरे करून काही फायदा नाही. संसार सांभाळणं महत्त्वाचं." मालतीताईंनी स्पष्ट शब्दांत सांगितलं. स्वराला धक्का बसला. "आई, मी शिक्षिका आहे. माझं शिक्षण, माझी नोकरी मला खूप प्रिय आहे. दोन्ही सांभाळता येईल." मालतीताईंनी नाक मुरडलं. संसार आणि बाहेरचं काम दोन्ही एकत्र फार अवघड असतं. मुलींनी नवऱ्याच्या छायेत राहावं. स्वराने काही बोलायचं टाळलं. अभिजीतला हा विषय छेडायचा नव्हता. तो म्हणाला, "आई योग्य म्हणते. आपलं कुटुंब प्रथम येतं, नाही का?" स्वराने शांत राहणं पसंत केलं. तिला वाटलं, संयमासोबत सगळं ठीक होईल. एक दिवस स्वराने शाळेत जाऊन जॉईनिंगसाठी अर्ज करायचं ठरवलं. "मी उद्या शाळेत जॉईन करणार आहे," स्वराने सांगितलं. मालतीताईला हे आवडलं नाही. संसारात लक्ष घालायचं सोडून बाहेर नोकरीला जायचं? अभिजीतला विचारलं आहेस का? स्वराने अभिजीतकडे पाहिलं. तो काहीसा अस्वस्थ दिसला. "स्वरा, आईचं म्हणणं योग्य आहे. तुला इतका ताण घेण्याची गरज नाही. आपल्याकडे पैशाची कमी नाही. तू घर सांभाळलंस तरी पुरेसं आहे." स्वराला मनाला चटका लागला. ती म्हणाली, "अभिजीत, मी शिक्षिका आहे. मला मुलांना शिकवायचं आहे. हे माझं ध्येय आहे. संसारासोबत नोकरी सांभाळता येईल. पण तुला हे समजलं पाहिजे ना, घरात बाईने घराला पहिलं प्राधान्य द्यावं. अभिजीतचा सूर कठीण झाला. स्वराने थोडा विचार केला आणि ठाम आवाजात उत्तर दिलं, "माझ्या स्वप्नांना मारून मी आनंदी राहू शकत नाही. मी संसार सांभाळेल, पण माझी नोकरीही सांभाळेल." अभिजीत वैतागला. "तू खूप हट्टी झाली आहेस स्वरा.
स्वरा त्याच्याकडे पाहत म्हणाली, "हे हट्टीपण नाही, हे माझा स्वाभिमान आहे." स्वराने नोकरी जॉईन केली, पण सासरच्या घरात तिला अडथळे जाणवू लागले. मालतीताई मुद्दाम घरकाम वाढवू लागली. तिला लवकर बाहेर पडू नये म्हणून आळसटवू लागली. अभिजीत थंड होता. त्याला वाटलं होतं की स्वरा हार मानेल. पण स्वरा रोज वेळेवर शाळेत जात होती. मुलांना शिकवताना आनंदी होती. तिच्या कामामुळे तिचा आत्मसन्मान वाढत होता. मालतीताईंनी एक दिवस स्पष्ट बोललं, "स्वरा, तू ही नोकरी सोडली नाहीस तर आमच्या घरात तुला जागा नाही." स्वरा स्तब्ध झाली. अभिजीत गप्प राहिला. त्याला आईच्या शब्दांमध्ये तथ्य वाटत होतं. स्वराने जड श्वास घेतला आणि शांत पण ठाम आवाजात उत्तर दिलं, "आई, संसार करणं आणि नोकरी करणं यामध्ये निवड करायची वेळ माझ्यावर का येते? पुरुषांना असा प्रश्न का विचारला जात नाही? मी माझं घर सांभाळेल आणि माझी नोकरीही. पण माझा स्वाभिमान मी कधीच गमावणार नाही." मालतीताई आणि अभिजीत तिच्या उत्तराने अवाक झाले. स्वराच्या संघर्षाची खरी लढाई आता सुरू झाली होती. स्वराने सासरच्या विरोधाला न जुमानता नोकरी सुरू केली. पण आता तिच्या स्वाभिमानाची खरी परीक्षा सुरू झाली होती. सासू मालतीताई आणि नवरा अभिजीत तिला दररोज टोमणे मारू लागले. तिच्या नोकरीचा तिरस्कार करणाऱ्या या घरात ती कशी टिकणार? ती संसार आणि करिअर दोन्ही सांभाळेल का? स्वराच्या नोकरीला आता काही महिने झाले होते. तिने स्वतःला शाळेच्या वेळापत्रकानुसार व्यवस्थित जुळवून घेतले होते. ती पहाटे उठून घरातील कामं उरकून मग शाळेत जात असे. पण मालतीताईंना हे अजिबात पटलं नव्हतं. "बघा ना विजयराव, घरात नोकरी करणारी बायको म्हणजे घर विस्कटून टाकण्यासारखं आहे. सकाळी घरकामाच्या वेळी बायको गायब. संसार सांभाळायचा की नोकरी?" मालतीताईंनी कडवट स्वरात विजयरावांशी बोलताना मुद्दाम स्वरालाही ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाल्या. स्वराने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि स्वयंपाक पूर्ण केला. अभिजीत तिच्याशी काहीसा थंडपणे वागत होता. तो तिच्या नोकरीला जास्त महत्त्व देणं पसंत करत नव्हता. "स्वरा, मी असं म्हणतो की तुला घर सांभाळायचं असेल तर ही नोकरी सोड. पैशाची आपल्याकडे काही कमी नाही." अभिजीतने एके दिवशी तिला स्पष्ट सांगितलं. स्वराने हसत उत्तर दिलं, "अभिजीत, माझी नोकरी हे फक्त पैसे कमावण्यासाठी नाही. मी शिक्षिका आहे. मला मुलांना शिकवायचं आहे. हे माझं ध्येय आहे. मला घर सांभाळायला काहीही अडचण नाही. पण मी स्वतःचं स्वप्न सोडू शकत नाही." अभिजीतने हात झटकले आणि खोलीत निघून गेला. त्याला वाटलं की ही फक्त काही दिवसांची हट्टीपणाची गोष्ट असेल. पण स्वरा दिवसेंदिवस अधिक ठाम होत चालली होती. मालतीताईंनी ठरवलं की स्वराला नोकरीतून बाहेर काढायचं. त्यांनी तिच्यावर जास्तीत जास्त घरकाम लादायला सुरुवात केली. "सुनबाई, घरात लक्ष द्यायचं असतं. जरा पोळ्या व्यवस्थित करा.
भाजीला तूप कमी टाकू नका, घर नेहमी स्वच्छ ठेवा. अशा सूचनांचा सपाटा सुरू झाला. स्वराने विरोध केला नाही. ती सर्व जबाबदाऱ्या पाळत होती. पण तरीही मालतीताईंना तिच्यात दोष दिसायचा. एके दिवशी त्यांनी तिला घरातल्या समारंभाची जबाबदारी दिली. उद्याचा कार्यक्रम तुला सांभाळायचा आहे. घर आवरायचं, पाहुण्यांसाठी स्वयंपाक करायचा, व्यवस्थित पाहुणचार झाला पाहिजे. स्वराने विचारलं, आई, उद्या माझं महत्त्वाचं टेस्ट पेपर चेकिंग आहे. मी संध्याकाळी लवकर येईल. पण संपूर्ण दिवस घरात राहणं कठीण आहे. मालतीताईंनी रागाने उत्तर दिलं, सुनबाई, हा संसार आहे. नोकरीपेक्षा हे महत्त्वाचं आहे. स्वराने परिस्थिती समजावून घेतलं आणि सकाळी लवकर उठून तयारी केली. पण तरीही तिला टोमणे ऐकावे लागले. समारंभाच्या दिवशी पाहुणे आले. मालतीताईंनी मुद्दाम सर्वांसमोर स्वराला टोमणं मारायला सुरुवात केली. आमच्या घरात बायका नोकरी करत नव्हत्या, पण आता नवीन पिढी फारच हट्टी झाली आहे. एका काकूंनी स्वराला विचारलं, सुनबाई, इतकं शिकून तरी संसार कसा सांभाळता येतो? स्वराने हसून उत्तर दिलं, शिक्षणामुळेच मी संसार आणि जबाबदाऱ्या दोन्ही सांभाळू शकते. मालतीताईंना तिचं उत्तर अजिबात आवडलं नाही. त्या रागाने म्हणाल्या, शिकून काही उपयोग नाही, जेव्हा संसाराची जबाबदारी नीट सांभाळता येत नाही. स्वराच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने स्वतःला सावरलं. रात्री ती अभिजितशी बोलली, अभिजित, तुला खरंच असं वाटतं का की मी या घरासाठी काही करत नाही? अभिजितने उत्तर दिलं, नाही. तो फक्त मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसला. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि ठाम स्वरात म्हणाली, अभिजित, मला माझा स्वाभिमान जपायचा आहे. मी संसार सांभाळेल, पण मला माझ्या अस्तित्वासाठी लढावं लागलं तर मी लढेन. अभिजितने पहिल्यांदाच स्वराच्या आवाजातला निर्धार ऐकला. काही दिवसांनी स्वराने एक मोठा निर्णय घेतला. तिने एका मोठ्या शाळेत अप्लाय केलं आणि तिला तेथून चांगली ऑफर आली. ती अभिजितकडे गेली आणि म्हणाली, मला एका मोठ्या संधीसाठी बोलावलं आहे. माझी निवड झाली तर मला पूर्णवेळ शिक्षक म्हणून संधी मिळेल. अभिजित आणि मालतीताईंना हा मोठा धक्का बसला. स्वरा, आता हे नवीन काय? आधीच तुझी नोकरी आमच्या जीवाला ताप झाली आहे. आता अजून मोठ्या जबाबदाऱ्या घेणार का? मालतीताईंनी चिडून विचारलं. स्वराने शांतपणे उत्तर दिलं, आई, मी ही संधी सोडू शकत नाही. मी माझं करिअर आणि संसार दोन्ही सांभाळेल, पण माझा स्वाभिमान गमावणं मला मान्य नाही. अभिजित तिला म्हणाला, स्वरा, हे तुला एकटीनं जमेल असं वाटतं का? घर सोडून जाण्याचा विचार आहे का?
स्वराने ठाम आवाजात उत्तर दिलं, "अभिजीत, मी घर सोडून जाणार नाही. पण जर माझ्या स्वाभिमानावर वार झाला तर त्याचा प्रतिकार मात्र करेन." मालतीताईंनी हात टेकले. ही मुलगी बदलणार नाही. स्वराने अभिजीतकडे पाहिलं आणि म्हणाली, "तुला यातून काय शिकायचं आहे ते ठरव." स्वराने नवीन संधी स्वीकारली आणि मोठ्या शाळेत काम सुरू केलं. सुरुवातीला सासरकडून अधिक विरोध झाला. स्वराने आपल्या स्वाभिमानासाठी घेतलेला मोठा निर्णय तिच्या घरच्यांना पचवता येत नव्हता. मालतीताई अजूनही तिच्या नोकरीच्या विरोधात होत्या, तर अभिजीत संभ्रमात होता. मात्र स्वराने आपली वाट ठरवली होती. तिने मोठ्या शाळेत नोकरी स्वीकारली आणि आपल्या जबाबदाऱ्या सक्षमपणे पार पाडू लागली. पण तिचा संघर्ष अजून संपलेला नव्हता. स्वराने नवीन शाळेत रुजू झाल्यानंतर लगेचच तिला जाणवलं की येथे जबाबदाऱ्या अधिक आहेत. विद्यार्थ्यांना घडवण्याची संधी मोठी होती, पण तितकंच तिच्यावर दडपणही होतं. शाळेतील मुख्याध्यापकांनी पहिल्याच दिवशी तिला बोलावलं आणि म्हणाले, "स्वरा मॅडम, तुम्ही चांगली शिक्षिका आहात हे आम्हाला ठाऊक आहे. पण येथे तुम्हाला केवळ शिकवायचं नाही, तर विद्यार्थ्यांना घडवायचं आहे. आम्हाला आशा आहे की तुम्ही तुमची जबाबदारी उत्तम प्रकारे पार पाडाल." स्वराने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, "नक्कीच सर. शिक्षण हा फक्त अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा भाग नाही, तर मुलांच्या भविष्याचा पाया मजबूत करण्याची संधी आहे. मी पूर्ण प्रयत्न करेल." स्वराच्या नोकरीला काही आठवडे झाले होते. तिची मेहनत दिसू लागली होती. विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया सकारात्मक होत्या आणि मुख्याध्यापकही तिच्या कामावर समाधानी होते. पण घरी मात्र अजूनही तणाव होता. मालतीताईंनी अजूनही तिला स्वीकारलं नव्हतं. एके दिवशी संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर मालतीताईंनी तिला टोमणा मारला, "शाळेत दिवसभर घालवून आलीस, आता स्वयंपाक तरी नीट करशील ना?" स्वराने हसून उत्तर दिलं, "आई, मी केलेला स्वयंपाक तुम्हाला नक्की आवडेल." ती जेवणासाठी बसली, पण मालतीताईंनी तिच्या केलेल्या भाजीवरही टीका केली. "घर सांभाळणं आणि शाळा सांभाळणं वेगळं असतं, हे तुझ्या लक्षात येईलच." स्वराने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, कारण तिला ठाऊक होतं की तिच्या शब्दांपेक्षा तिचे कृत्य अधिक बोलतील. अभिजीत सुरुवातीला स्वराच्या नोकरीविषयी नाराज होता, पण जसेजसे दिवस गेले तसा तो तिच्या मेहनतीचा साक्षीदार होत गेला. एकदा तो लवकर ऑफिसमधून परत आला. आणि त्याने स्वराला विद्यार्थ्यांसाठी टेस्ट पेपर तपासत असताना पाहिलं. ती पूर्णपणे गुंग होती. "स्वरा, तुला एवढं कष्ट घ्यायची गरज आहे का? मी कमावतोय ना?" अभिजीतने विचारलं. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, "अभिजीत, हे फक्त पैसा कमावण्याबद्दल नाही. मला मुलांचं भविष्य घडवायचं आहे. आणि हो, मीही स्वतःसाठी काहीतरी करायचं ठरवलं आहे."
अभिजीत काही बोलला नाही, पण त्याने पहिल्यांदा तिचा दृष्टिकोन समजून घ्यायचा प्रयत्न केला. एके दिवशी शाळेत एका विद्यार्थ्याच्या पालकाने मुख्याध्यापकांकडे स्वराची विशेष तक्रार केली. तक्रार होती, "स्वरा मॅडम अभ्यासाबरोबरच आमच्या मुलांना आत्मविश्वास वाढवण्याच्या गोष्टी शिकवतात. मुलं आता आमच्याशी ठाम बोलू लागली आहेत." मुख्याध्यापकांनी स्वराला बोलावलं. "स्वरा मॅडम, तुम्ही मुलांना वेगळ्या पद्धतीने शिकवत आहात. काही पालक असंतुष्ट आहेत, पण अनेक जण समाधानीही आहेत. तुम्ही हे नेमकं काय शिकवत आहात?" स्वराने उत्तर दिलं, "सर, शिक्षण केवळ परीक्षांसाठी नसतं. मी माझ्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने जगायला शिकवत आहे. ते स्वतःच्या मतांना महत्त्व देत आहेत, त्यावर ठाम राहायला शिकत आहेत. शिक्षणाचा खरा उद्देश हाच नाही का?" मुख्याध्यापकांनी समाधानाने हसून सांगितलं, "छान! तुम्ही असंच सुरू ठेवा." स्वराच्या विद्यार्थ्यांनी शाळेत तिला सर्वोत्कृष्ट शिक्षिका म्हणून सन्मानित केलं. बातमी तिच्या घरातही पोहोचली. त्या दिवशी संध्याकाळी अभिजीतने तिला कौतुकाने पाहिलं आणि म्हणाला, "स्वरा, मला मान्य करावं लागेल की तू जे ठरवलंस ते खरंच योग्य होतं. तू फक्त शिक्षिका नाही, तर प्रेरणादायी व्यक्ती आहेस." मालतीताई मात्र अजूनही शांत होत्या. पण दुसऱ्याच दिवशी शेजारच्या काकूंनी त्यांना विचारलं, "मालतीताई, तुमच्या सूनबाईचं नाव पेपरमध्ये आलंय. किती भाग्यवान आहात!" मालतीताई सुरुवातीला काहीच बोलल्या नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर अभिमान स्पष्ट दिसत होता. त्या रात्री स्वराला पहिल्यांदा मालतीताईंकडून गोड बोलून विचारलं, "सूनबाई, उद्या शाळेत काही विशेष आहे का?" स्वराने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं आणि हसून उत्तर दिलं, "हो आई, उद्या वार्षिक पुरस्कार वितरण समारंभ आहे." मालतीताई हसल्या आणि म्हणाल्या, "बरं, उद्या लवकर निघायचं, वेळेवर पोहोचायचं." स्वराला जाणवलं, तिच्या संघर्षाचा विजय सुरू झाला होता. त्या दिवशी स्वराच्या शाळेत वार्षिक पुरस्कार समारंभ आयोजित केला गेला होता. स्वराला सर्वोत्कृष्ट शिक्षिका हा सन्मान देण्यात आला. तिच्या मेहनतीचं फळ तिला मिळालं होतं. पण या सगळ्यात तिच्यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं तिच्या कुटुंबाचं पाठिंब्यानं उभं राहणं. जेव्हा तिला मंचावर बोलावण्यात आलं, तेव्हा तिने आपल्या भाषणात सांगितलं, "मी हा पुरस्कार माझ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी समर्पित करते. शिक्षण ही केवळ नोकरी नाही, तर ही जबाबदारी आहे. समाज घडवण्याचं मोठं साधन म्हणजे शिक्षण आहे.
आज मी हा पुरस्कार स्वीकारते, पण त्यामागे माझ्या कुटुंबाचा, विशेषतः माझ्या आई-सासूबाईंचा आणि नवऱ्याचा मोठा हात आहे." हे ऐकून मालतीताईंना थोडा धक्का बसला. त्यांनी स्वराला नेहमीच टीका केली होती, पण तरीही ती त्यांचे नाव अभिमानाने घेत होती. त्यांच्या मनात एक वेगळाच भाव उमटला. घरी परतल्यावर मालतीताई गप्प होत्या. त्यांनी स्वराशी काहीही बोललं नाही. पण त्यांच्या डोळ्यांमध्ये काहीतरी विशेष होतं. रात्री जेवताना अभिजितने स्वराच्या हातून पुरस्कार घेतला आणि म्हणाला, "स्वरा, तुझा हा विजय खरंच खूप मोठा आहे. तुला हे कधीच सांगितलं नाही, पण आता कबूल करतो. सुरुवातीला मला वाटायचं की तुला नोकरी करण्याची गरज नाही. पण आता समजतंय की तू फक्त पैसे कमावत नाहीस, तर लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतेस." हे ऐकून स्वराला आनंद झाला. तिने हसतच उत्तर दिलं, "अभिजित, तुझा पाठिंबा मला आधीपासूनच हवा होता. पण मला माहीत होतं की एक दिवस तू समजून घेशील." मालतीताई मात्र अजूनही शांत होत्या. त्या कधी बोलणार होत्या का? पुरस्कार मिळाल्यानंतर संपूर्ण सोसायटीत स्वराच्या नावाची चर्चा सुरू झाली. शेजारच्या काकू ज्या आधी स्वरावर टीका करायच्या, त्या आता मालतीताईंना विचारत होत्या, "मालतीताई, तुमची सून किती हुशार आहे. एवढा मोठा पुरस्कार मिळवला तिने. भाग्यवान आहात तुम्ही." हे ऐकून मालतीताईंना काही बोलताच आलं नाही. त्यांना जाणवू लागलं की जिच्यावर त्यांनी टीका केली, तीच आज त्यांच्या नावाचा सन्मान वाढवत होती. त्याच संध्याकाळी मालतीताईंनी अभिजितला विचारलं, "तुझी बायको एवढं कसं काय करू शकते? आमच्या वेळेला सुना इतक्या पुढे जात नव्हत्या." अभिजितने शांतपणे उत्तर दिलं, "आई, वेळ बदललाय. स्वरा फक्त स्वतःसाठी नाही, तर समाजासाठी काम करतेय. ती जे करतेय त्याचा आम्हा सर्वांनाच अभिमान वाटायला हवा." मालतीताई विचारात पडल्या. काही दिवसांनी स्वराने आणखी एक मोठा निर्णय घेतला. तिने एका गरीब वस्तीत शिकवायला सुरुवात करायचं ठरवलं. तिच्या शाळेत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीच्या घरी जाऊन तिने पाहिलं की त्या मुलीच्या पालकांकडे तिच्या शिक्षणासाठी पैसे नव्हते. स्वराने त्या मुलीच्या आईवडिलांशी बोलून त्यांना समजावलं, "तुमच्या मुलीत खूप प्रतिभा आहे. ती शिकली पाहिजे. मी तिला मदत करेन." हे कळल्यानंतर मालतीताईंना राग आला. "स्वरा, तुला स्वतःच्या घराची जबाबदारी नाही का? एवढी मदत करायला नको. तुझं कुटुंब तुझ्या कर्तृत्वाचा आनंद घेईल की तुझ्या समाजसेवेचा?" स्वराने शांतपणे उत्तर दिलं, "आई, समाजसेवा म्हणजे काय? आपल्या मुलांसाठी आपण काहीही करतो, मग दुसऱ्याच्या मुलांसाठी का नाही? मी माझं घर सांभाळतेच, पण इतरांचंही भविष्य उज्ज्वल करायची जबाबदारी माझ्यावर आहे."
हे ऐकून मालतीताई काहीच बोलल्या नाहीत. त्या रात्री मालतीताईंनी खूप विचार केला. त्या स्वतःशीच बोलत होत्या, स्वराने आमच्या घराचा सन्मान वाढवला, पण मी कधीच तिला पाठिंबा दिला नाही. मीच चुकीची होते का? दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा स्वरा शाळेसाठी निघत होती, तेव्हा मालतीताईंनी पहिल्यांदाच तिला शुभेच्छा दिल्या. स्वरा, शाळेत चांगलं शिकव आणि ती गरीब मुलगी आहे ना, तिची काळजी घे. हे ऐकून स्वराला विश्वास बसत नव्हता. तिच्या सासूबाईंच्या तोंडून हे शब्द ऐकायला तिला अनेक वर्षं लागली होती. तिने हळूच त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला. स्वराच्या कार्यामुळे काही जण खुश होते, तर काही लोक मात्र अस्वस्थ झाले होते. सोसायटीतील काही पुरुषांना आणि काही जुन्या विचारसरणीच्या स्त्रियांना वाटत होतं की एका सुनेने एवढं पुढं जाणं योग्य नाही. गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती आणि सोसायटीतील काही पुरुष मालतीताईंकडे आले आणि म्हणाले, ताई, तुमची सून जरा जास्तच पुढे जात आहे. गरीब मुलांना शिकवते, स्त्रियांना जागरूक करते. पण हे सगळं घराच्या प्रतिष्ठेसाठी योग्य नाही. एक स्त्री एवढं करायला नको. याने समाजात चुकीचा संदेश जातो. हे ऐकून मालतीताई पुन्हा संभ्रमात पडल्या. तेवढ्यात स्वराही बाहेर आली आणि तिने स्पष्टपणे उत्तर दिलं, समाजाची प्रतिष्ठा म्हणजे काय? एक स्त्री जर शिक्षण देऊन समाज सुधारण्यासाठी काही करत असेल, तर त्याला प्रतिष्ठेचा धोका कसा? जेव्हा पुरुष समाजासाठी काही करतात, तेव्हा त्यांचं कौतुक होतं. मग स्त्रीने केलं तर ते चुकीचं का? स्वराच्या ठाम उत्तराने उपस्थित लोक निरुत्तर झाले. स्वराच्या शब्दांनी मालतीताईंना खोल विचार करायला भाग पाडलं. त्या संध्याकाळी त्यांनी अभिजितशी बोलत असताना पहिल्यांदाच स्वराच्या कार्याचं समर्थन केलं. अभिजित, मला वाटायचं की आपल्या सुनेने फक्त घर सांभाळावं, पण मी चुकीची होते. ती घरही सांभाळते आणि समाजासाठीही झटते. खरं तर आपण तिचा अभिमान बाळगायला हवा. हे ऐकून अभिजितला आनंद झाला. आई, तुझ्या तोंडून हे ऐकायला कित्येक वर्षं लागली, पण शेवटी तुझी मानसिकता बदलली, हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. मालतीताईंनी पहिल्यांदाच स्वराच्या कामात सहकार्य करायचं ठरवलं. स्वराच्या शाळेतील काही शिक्षक आणि व्यवस्थापक तिच्या लोकप्रियतेने अस्वस्थ झाले होते. मुख्याध्यापकांना एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं की, तुमच्या शाळेत एक शिक्षिका स्वतःचं नाव मोठं करत आहे, पण शाळेचं नाही. तिच्या कार्यावर नियंत्रण ठेवा, नाहीतर शाळेची शिस्त बिघडेल. मुख्याध्यापकांनी स्वराला बोलावलं आणि तिला समजावण्याचा प्रयत्न केला. स्वरा, तुझं काम चांगलं आहे, पण तुला थोडं सावध राहावं लागेल. सगळीकडे तुझीच चर्चा होणं काहींना रुचत नाही. तुला जर नोकरी टिकवायची असेल तर हे सामाजिक काम थोडं कमी करावं लागेल. स्वराने शांतपणे उत्तर दिलं, सर, मी हे काम प्रसिद्धीसाठी करत नाही. माझं ध्येय मुलांना शिक्षण देणं आहे.
जर समाजासाठी काही चांगलं करणं चुकीचं असेल, तर मला हा नियम मान्य नाही. मी माझा आत्मसन्मान गमावून ही नोकरी ठेवू शकत नाही. मुख्याध्यापक आश्चर्यचकित झाले. स्वराची नोकरी धोक्यात येण्याची शक्यता होती. या घटनेची माहिती समाजात पसरली. तिच्या विद्यार्थ्यांचे पालक, सोसायटीतील स्त्रिया आणि काही शिक्षक एकत्र आले आणि शाळेच्या प्रशासनावर दबाव टाकू लागले. स्वरा मॅडम आमच्या मुलांसाठी एक प्रेरणा आहेत. जर त्यांनी नोकरी सोडली तर आम्ही आमच्या मुलांना या शाळेत शिकवणार नाही. शाळेच्या व्यवस्थापनावर मोठा दबाव आला. लोकांच्या मागणीमुळे मुख्याध्यापकांना स्वराला पुन्हा शाळेत कायम ठेवावं लागलं. त्या दिवशी संध्याकाळी मालतीताई स्वराच्या खोलीत आल्या. स्वराने त्यांच्याकडे पाहिलं. आई, काही काम होतं का? मालतीताईंनी स्वराच्या डोक्यावर माया भरल्या हाताने हात फिरवला आणि म्हणाल्या, स्वरा, तुझ्यामुळे मला माझ्या चुकांची जाणीव झाली. आजपर्यंत मी समाज काय म्हणेल याचा विचार करत होते, पण खरं म्हणजे आपल्या घरातल्या स्त्रियांच्या ताकदीचा विचार करणं गरजेचं होतं. मी तुझा स्वाभिमान तोडण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र त्याच स्वाभिमानाने आपलं नाव मोठं केलंस. स्वराच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. मालतीताई पुढे म्हणाल्या, आजपासून मी तुझ्या सोबत आहे. तुला जे करायचंय त्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा असेल. हे ऐकून स्वराला वाटलं की तिचा सर्वात मोठा विजय आज मिळाला आहे. स्वराने समाजात आपल्या कर्तृत्वाने आणि निश्चयाने स्वतःचं स्थान निर्माण केलं. सासरच्या लोकांनीही तिला स्वीकृती दिली. समाजानेही तिच्या कार्याला मान्यता दिली. स्वाभिमान म्हणजे केवळ अहंकार नाही, तर स्वतःच्या कष्टावर आणि मेहनतीवर असलेला विश्वास असतो. आणि आज स्वराने तिचा हा विश्वास सिद्ध केला होता. स्वाभिमानी बायकोचा स्वाभिमान अखेर जिंकला होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.